श्री गणेशाय नमः. आज दीड दिवसाचा गणपती आमचा जाणार आहे, त्याकरिता मी चॉकलेटी कलरचे मोदक बनवले आहेत आणि हे कलर कसा आला काय नाही ते सर्व मी रेसिपी सांगणार आहे. आणि हे साच्याला तूप लावून असा एक मोदक बनवून दाखवते तुम्हाला. हे अगोदर पंधरा ते मोदक बनवून ठेवलेले आहेत मी, सोळा सतरा असे मोदक झाले होते हे एवढ्या ह्याच्यामध्ये सारणमध्ये. तर हे मोदक बनवून असा दाखवले मी साच्यामध्ये. पीठ चुरायची गरज नाही ना उकडायची गरज नाही, फक्त आपल्या हलव्यापासून बनणारे आहेत हे ड्रायफ्रूटचा हलवा ते केलेला आहे मी. असे असे मोदक केलेले आहेत आणि मोहाच्या पानावर नैवेद्य दाखवलेला होता मी गणपतीला. दीड दिवसाचाच गणपती असते आमच्याकडं. आणि हे गॅस पेटून घेतला, याच्यावर कढई ठेवते मी आता. आणि हे दोन कप आपला बारीक सुजी घेतलेली आहे मी, एक कप साखर आणि दूध हे गरम करून घेतलं होतं गाईचं दूध, दीड कप लागत होतं दूध. मग त्याच्यामध्ये कढईमध्ये तूप टाकलं आणि हे जे असतात ना हे ड्रायफ्रूट हे सगळे बिया आहेत टरबुजाच्या, भोपळ्याच्या आणि ते पिस्ता टाकला होता, मनुका, खसखस टाकली होती दोन चमचा तुपामध्ये चांगली भाजून घेतली. आणि हे दोन कप र सोजी घेतलेली ही अशी टाकून दाखवते तुम्हाला. कपाने सगळं मोजून घेतलं होतं मी हे पद्धतशीर. आता हे दोन कप अशी भाजून घ्यायचे रवा चांगला हे असा, का तर हे सगळं भाजून घेतलं तर चांगलं टेस्ट येते. मग आता हे असं सगळं भाजून घेतलं आणि मग हे केसर हे घेतलं होतं, हे हलवा बीटचा हलवा आहे, हे दूध टाकून शिजून घेतलेला होता मी. आणि हे केसर थोडंसं दुधामध्ये टाकते कलर चांगला यायसाठी आणखीन. आणि हे दुधामध्ये टाकून भिजू घालते हे तोवर इकडे भाजून घेते तवर सुजी तवर. आणि हे साचा होता घेतलेला मी, साच्याने करून दाखवले तुम्हाला मोदक मी कसे केले ते. आता हे याच्यामध्ये कलर चांगला आलेला आहे पिवळा आता दुधामध्ये. आणि हे बीटचा हलवा ह्याच्यात दूध टाकून शिजून घेतले बरं का या याच्यामध्ये हलव्यामध्ये, आणि साखर पण टाकलेली होती थोडी. तर हे असं हे आपली सुजी भाजून घेतलेली आहे चांगली खरपूस आणि त्याच्यामध्ये बीट टाकलं होतं ते आणि केसर पण टाकून दिलं होतं मधामध्ये. आणि हे वेनिलाचं हे सेंट थोडंसं थोडंसंच टाकलेलं आहे, जास्त नाही मी टाकलं, तेवढंच टाकायचं एवढ्या सारणला.
दीड कप गाईचं दूध टाकलं आणि साखर पण एक कप घेतलेली होती त्याच्यात टाकली आणि असा कलर आला होता. त्याचे मोदक बनलेले आहेत.
हे चॉकलेटी कलरचे झालेले आहेत मोदक.
नैवेद्य गणपती बाप्पाचा मी.
गणपतीचा नैवेद्य दीड दिवसाचा गणपती जाणार आहे, तर मग मी असा नैवेद्य बनवलेला आहे गणपतीला. आणि गणपतीला मी सोडायला पण जाणार आहे तिकडे पाण्यामध्ये विसर्जन करायसाठी. आणि हे नैवेद्य असा दाखिला मी. गणपती पण टुकूमुकू बघते मोदकाला चांगला.
गणपती आमचा उठला, एक लड्डू फुटला. उर्मिला स्वयंपाकघरात आपलं स्वागत आहे.